नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला एका थरारक आणि मनसुन्न करणाऱ्या कथेबद्दल सांगणार आहे. ही कथा आहे पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ घडलेल्या एका धक्कादायक घटनेची, जिथे दोन जीव एका खोल दरीत कायमचे निद्राधीन झाले. त्यांनी आत्महत्या केली होती. पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळील आंबे हातवीज परिसरातील कोकणकडा हा परिसर त्याच्या निसर्गरम्य सौंदर्यासाठी ओळखला जातो. पण याच कड्याने एका भयान रहस्याला आपल्या उदरात दडवून ठेवलं होतं. काही दिवसांपासून कोकणकड्यावर एक गाडी उभी असल्याची चर्चा गावात होती. ती होती अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे तलाठी म्हणून कार्यरत असणारे रामचंद्र साहेबराव पारधी, वय चाळीस यांची. तीन चार दिवस उलटले तरी गाडी तशीच उभी होती आणि तिथंच तिच्या बाजूला पायातील चपलांचा जोडही होता. ग्रामस्थांच्या मनात संशयाची पाल चुकचुकली. काहीतरी गडबड आहे याची त्यांना खात्री पटली. त्यांनी तत्काळ जुन्नर पोलिसांना आणि शिवजन्मभूमी रेस्क्यू टीमला कळवलं. सोळा जणांच्या रेस्क्यू टीमने कड्याच्या खोल दरीत शोध मोहीम सुरू केली. सुमारे बाराशे फूट खोल दरीत शोध घेतला जात होता. प्रत्येक पावलागणिक उत्सुकता वाढत होती आणि मग जे समोर आलं त्याने सर्वांनाच धक्का बसला. सुमारे बाराशे फुटांवर एका मुलीचा मृतदेह आढळला आणि त्याहूनही खोल सुमारे तेराशे पन्नास फुटांवर रामचंद्र पारधी यांचा मृतदेह आढळून आला. दरीत दोन मृतदेह आणि तेही इतक्या खोल. हे प्रकरण आत्महत्येचे असले तरी त्यामागे काहीतरी मोठं रहस्य दडलेलं होतं. आता प्रश्न हे होते की हे कोण होते ते दोघे आणि काय होतं त्यांच्या नात्याचं गूढ? मृतदेहांची ओळख पटली. तो होता तलाठी रामचंद्र साहेबराव पारधी, मूळचे दुर्गावाडीचे, आणि ती होती जुन्नरच्या अंबोली येथील एक अल्पवयीन मुलगी, जिचं नाव रुपाली. आता रहस्य अधिकच गडद झालं. रामचंद्र पारधी यांची पत्नी यांनी काही दिवसांपासून ते बेपत्ता असल्याची तक्रार अहिल्यानगरच्या तोफखाना पोलीस ठाण्यात नोंदवली होती. इकडे रुपालीच्या अपहरणाचा गुन्हा पंधरा जून रोजी जुन्नर पोलीस ठाण्यात दाखल झालेला होता. याचा अर्थ हे दोघे गेल्या आठवड्याभरापासून गायब होते आणि आता त्यांचे मृतदेह कोकणकड्याच्या दरीत सापडले होते. प्राथमिकदृष्ट्या ही आत्महत्या वाटत असली तरी पोलीस सर्व बाजूने तपास करत होते. आणि मग जो ट्विस्ट समोर आला त्याने सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला. पोलीस तपासात समोर आलं की तलाठी रामचंद्र आणि ती अल्पवयीन तरुणी एकमेकांचे नातेवाईक होते. पण केवळ नातं नव्हतं, दोघांमध्ये काही दिवसांपासून अनैतिक संबंध असल्याचीही माहिती समोर आली. यामुळे या प्रकरणाला एक वेगळंच वळण आलं. दोघांनी आत्महत्या का केली, हा प्रश्न आता अधिकच गुंतागुंतीचा बनला होता. या दुहेरी आत्महत्येनंतर पोलिसांना सुसाईड नोट्स सापडल्या आणि या नोट्सनी या प्रकरणाचे अनेक थर उलगडले.
रामचंद्र पारधी यांनी आपल्या सुसाईड नोटमध्ये आपले आईवडील आणि आपल्या भावाची माफी मागितली होती. पण त्याचवेळी त्यांनी आपल्या पत्नीवर आणि तिच्या नातेवाईकांवर मानसिक त्रास दिल्याचा गंभीर आरोप करत त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली होती. याचा अर्थ रामचंद्र त्यांच्या वैवाहिक जीवनात त्रासात होते. तर त्या अल्पवयीन मुलीनेही म्हणजेच रुपालीनेही आपल्या कुटुंबियांबद्दल खळबळजनक दावे केले होते. तिच्या चिठ्ठीत नेमके काय होते हे पूर्णपणे उघड झाले नसले तरी तिच्या कुटुंबाशी संबंधित काहीतरी वाद आणि दबाव होता हे स्पष्ट होते. मंडळी, तुम्ही विचार करा, एका बाजूला विवाहित तलाठी, त्याच्या कुटुंबात पत्नीसोबतचा मानसिक त्रास आणि दुसऱ्या बाजूला एक अल्पवयीन मुलगी, तिच्या कुटुंबातील काहीतरी खळबळजनक दावे आणि या दोघांचे अनैतिक संबंध. या सर्व गुंतागुंतीच्या नात्यातून बाहेर पडण्याचा मार्ग त्यांना आत्महत्येमध्ये दिसला असावा. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पण त्याचबरोबर समाजातील नात्यांची गुंतागुंत आणि त्यातून निर्माण होणाऱ्या समस्यांवरही विचार करण्याची वेळ आली आहे. मंडळी, जर एखाद्या मुलीचे किंवा मुलाचे खरंच कोणावर तरी प्रेम असेल किंवा त्यांना आयुष्यात इतर काही समस्या असतील तर त्यांनी घरातील वडीलधाऱ्यांशी, आईवडिलांशी स्पष्टपणे बोललं पाहिजे. भीतीपोटी किंवा समाजाच्या दबावाखाली येऊन आपल्या भावना दडपून ठेवणं किंवा नको त्या नात्यात अडकणं हे खूप धोकादायक ठरू शकतं. आपल्या मनात काय चाललं आहे हे व्यक्त करा, मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. कारण जर तुम्ही योग्य वेळी संवाद साधला नाही, सत्य सांगितलं नाही, तर ते आयुष्यभर तुम्हाला आणि तुमच्याशी संबंधित अनेकांना त्रास देऊ शकतं. नात्यांमधील समस्या सोडवण्यासाठी अनेक मार्ग आहेत, पण टोकाचा निर्णय घेणं हा त्यावरचा उपाय नाही. आजच्या जगात नात्यांमधील गुंतागुंत वाढत चालली आहे. तरुण तरुणींनी हे समजून घेतलं पाहिजे की एका चुकीच्या निर्णयाचे परिणाम किती गंभीर असू शकतात. वेळ असतानाच योग्य संवाद साधून समस्या सोडवा, कारण आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला असं अवेळी संपवू नका. या घटनेमागे अजूनही काही सत्य दडली आहेत का, हे पोलीस तपासानंतरच समोर येईल. पण या घटनेने आपल्या समाजाला नात्यांमधील गुंतागुंत आणि तरुण पिढीच्या मानसिकतेवर विचार करायला लावलं आहे हे नक्की. धन्यवाद. ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की.